आणि आता पाहूया मेट्रो सिटीतल्या बातम्या.
दिल्लीमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाचे पडसाद आज महाराष्ट्रात सुद्धा उमटले. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वाभिमानीचे नेते रविकांत तुपकर रस्त्यावरती उतरलेत आणि Nagpur च्या बेसा चौकामध्ये हे आंदोलन केलं गेलं.
स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांकडून Nagpur आत सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहनही करण्यात आलं. यावेळेस तीन दिवसात तोडगा न काढल्यास शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशाराही यावेळेस रविकांत तुपकर यांनी दिला.
मास्क न घालणाऱ्यांना रत्नागिरीच्या लांजामध्ये दणका देण्यात आलाय. लांजा आठवडा बाजारामध्ये विना मास्क फिरणाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यामुळे मास्क शिवाय फिरणाऱ्यांचे धाबे दणाणलेत.
नाशिक शहरासह जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा एकदा वाढू लागलेला आहे. एकाच दिवसात शहरामध्ये सातशे पंचावन्न नवीन रुग्ण आढळल्यामुळे आरोग्य विभागाचेही धाबे दणाणलेत.
स्वाभिमानी शेतकरी संघटना आज औरंगाबादच्या वीज वितरण कार्यालयावरती मोर्चा त्यांनी काढला. शेतकऱ्यांचे वीज प्रश्न सोडवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असून अनेक शेतकरी यात सहभागी झाले.
सेल्फीच्या नादात महिलेचा किल्ल्यावरून पाय घसरून मृत्यू झाला. नाशिकमधील हरिहर किल्ल्यावर ही महिला कुटुंबियांसोबत ट्रेकिंगला गेली होती.
चंदनाची छुपी तस्करी करणाऱ्याचा Pune नगर रोडवरून पाठलाग करून स्थानिक गुन्हे शाखेनं त्याला जेरबंद केलाय. त्याच्याकडून पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय.